मित्रांनो, आज मी मेलेलो आहे आणि हे
माझं पूर्ण कुटुंब.
रडायला आलेले आहेत, पण ते आनंदी आहे मी मेलो म्हणून. आणि त्यांना हा नाही का?
पैसे दिले नव्हते सर तुम्ही, मग जेवढे पैसे दिले तेवढं रडा सर.
मला खूप जोरात मारलंय.
आ, यांनी
पर डे दिला होता, मी खूप रडलेली.
हा नाही, यांना पेमेंट यांना पेमेंट दिली नाही म्हणून अशी झापड मारली यांना. काय वाटलं की हे तरी पर्स घेऊन आले होते, पर्समध्ये देतील. हम्म. हे बघा, हे माग इकडं मेलय माणूस आणि मोबाईलमध्ये खुशाल खेळतंय, यांना लाजा वाटत नाही. आजकालचा जमाना असंच झालाय की माणूस मरून पडलेला असतो, सगळे मोबाईलमध्ये असतात. ही सत्य परिस्थिती आहे.
त्या माणसाला सरकून त्या जागेवर स्वतः बसून फोन खेळत.
हो.
मला मारायची जास्त गडबड.
हा, कारण याचं लग्न झालं नाही ना, हे लग्न पोरी कोणी देईना त्याला, त्याच्यामुळे त्याला मारायचंय. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा ज्युनियर लक्ष्या, लाडका लक्ष्या म्हणजे धर्मराज हुली आहे. आणि मित्रांनो, आम्ही आज शूटसाठी जमा झालेलो आहे. शूट चालू आहे आमचा.
नाही, शूट झालंय, पॅकअप आहे असं म्हणायचं होतं त्यांना.
बरं, पॅकअप म्हणताय, चला पॅकअप तर पॅकअप आहे. आणि पाय मित्र आमचा भांग पाडून घ्यायला लागला त्याला माहिती युट्यूबला बाहेर दिसलं पाहिजे.
सर, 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 ऐका ना. सर, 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 परत एक रिटेक, रिटेक.
पा, काय म्हणताय बा?
रिटेक घेऊ आपण, कारण जरा
अं, मित्रांनो, यांना सांगा, ब्लॉग मध्ये रिटेक नसतो, जे असते ते ओरिजिनल असतं.
नाही, नाही.
मग काय मजा बरं नकली नकली घेऊन, खरं का नाही मित्र? काय वाटतं तुला?
बरोबर.
बरोबर बरोबर. पाय यांच्या डोक्याला हात लावून बसले.
आणि शिवी का दिली रे? आता कट करा.
तर अं, लवकरच आमची शॉर्ट फिल्म यायला लागली, पाहायला विसरू नका आणि आम्हाला पण विसरू नका. हे काहीतरी बंद करून डिलीट मारायच्या चक्करमध्ये दिसतोय माणूस.
बंद करून दोन मिनिटं परत घ्या, चांगलं घेऊ आपण.
आहे का? परत घ्या, चांगलं घ्या. तरी मी युट्यूबला टाकतो, टेन्शन नका घेऊ, मी आहे तुमच्यासोबत.
नाही, सकाळीच मला reel
आता घेते मी, आता घेते मी.
आम्हाला रे.
मला रील पाठवली होती.
हे सुमी झोप, सुमी झोप पटकन.
नाही नाही, मी तुला बोलते आणि तू बोलते.
स्क्रिप्ट बाजूला ठेवा.
बाबा.
मागं काही नाही माया. अलीकडे मग. आता बाबा म्हणलं का माग सरकायचा सगळे. रेडी, रोलिंग, ऍक्शन म्हणा बाबा.
बाबा.
थांब तिथंच.
ठीक आहे, हाई असंच राहा, खाली टाकून द्यायची कानाखाली रिअलिस्टिक एकदम. आणि जे काय असेल ते रिअल करायचं इथपर्यंत. याच्यानंतर इथं सीन.
ए अरे, या पोरांना इकडून उभा करून टाक ना, क्राऊड दिसेल ना इकडून.
एक आह भरी होगी हमने न सुनी हो.
अरे, त्या मुर्द्याचा कोणी चष्मा तर काढा.
भाऊ, मला दिसत नाही चष्म्याशिवाय. वरती गेल्यावर मला पर्या कसे दिसतील, म्हणून चष्मा राहू द्या.
हा?
भेटला विठ्ठल माझा भेटला.
म्हातारा जरा चावटच होतं राव.